ज्या देवाला गंध लावायचा आहे, ज्या देवाला गंध लावायचा आहे तो देवच उघडून द्यायलाय. काय श्रीमंती असेल बघा ना. श्रीखंड्या चंद्र नाव होतं श्रीखंड्या देवाचं, तोच उघडून द्यायचा. नाथ महाराज घ्या गंध, आणि नाथ महाराज त्याला गंध लावायचे. श्रीखंड्या चंदन. ही किरकोळ श्रीमंती झाली. पण निळा म्हणे देव राबे त्यांची घरी, दत्त चोपदारी करीतसे श्रीखंड्या चंदन उघडून करी. हरी कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे. नाथ महाराजांच्या घरी देवानं कावडीनं पाणी वाहू, एवढी श्रीमंती नाथ महाराजांची. श्रीमंत 3 नंबर संत. आपल्या कनेरगाव नाक्यामध्ये काही लोक शांत असतील पण श्रीमंत नसतील, काही श्रीमंत असतील पण शांत नसतील, काही शांतही असतील श्रीमंतही असतील पण 3 नंबर संत नसतील. पण नाथ महाराज शांत, श्रीमंत आणि संत. आणि तेच नाथ महाराज आपल्या मराठवाड्यातील फार मोठे संत होऊन गेले. एका षष्ठी तिथीला वारले, म्हणजे गेले, निर्याण झालं महाराजांचं. संपूर्ण पैठण गावामध्ये बोबाटा झाला. नाथ महाराज गेले, नाथ महाराज गेले. त्यांच्या मुलाचं नाव हरिपंडित, आमचे बाबा गेले, पाहुणे मंडळी आली, ब्राह्मण मंडळी गोळा झाली आणि नाथ महाराजांची अंत्ययात्रा, प्रेतयात्रा सुरू झाली. अंत्ययात्रा चालू आहे, पण पहिल्या खांदेकऱ्यानं दुसऱ्या खांदेकऱ्याला विचारलं, ओ असं धक्का दिला, म्हटले तुमच्या काही लक्षात येतं का? दुसऱ्यानं तिसऱ्याला, तिसऱ्यानं चौथ्याला, म्हटले झालं काय? अहो म्हटले जन्मभर या नाथ महाराजांनी कधी आपल्याला जेहारी घातला नाही, रामराम घातला नाही, गाढवाना पाणी पाजलं ह्या नाथ महाराजानं. पण एक दिवस असा आला, आपल्याच खांद्यावर जाण्याचा मान ह्या महाराजाला भेटला का नाही? कोण म्हणत होतं? खांदेकरी असतात ना तुमच्याकडे, ते खांदेकरी एकमेकात चर्चा चालू होती. पण नाथ महाराजांचा अधिकार एवढा होता, नाथ महाराज वर ताटीवरती उठून बसले आणि वरून आवाज दिला, पंत ठेवा खाली. पंताच्या तर मांडाची ठेली ठेल म्हणायला लागले. थंडीन ताप संगच आला. ते म्हटले भूत काय? म्हणले भूत नाही, मी नाथ महाराज आहे. तुझ्याच खांद्यावर जावं म्हणून काही आग्रह नाही. तुला जर गर्व होत असेल महाराज माझ्या खांद्यावरती चालले तर मी माझं उद्या मरल. जागे आहे ना, कधी मरल? उद्या मरल. अधिकार पहा किती आहे. प्रेत खाली ठेवलं आणि स्वतःच्या पायानं चालत चालत नाथ महाराज घरी गेले.
एक वर्ष जगले. परत दुसऱ्या षष्टीला त्या स्थितीला नाथ महाराजांना देह ठेवला. संपूर्ण गावामध्ये बोबाटा. नाथ महाराज गेले, हरिपंडित आमचे बाबा गेले, पाहुणे मंडळी ब्राह्मण मंडळी गोळा झाली. पण गावातल्या प्रतिष्ठित काही मंडळींनी खांदेकऱ्यांना बोलवून घेतलं, म्हणजे इकडे या, आता नाथ महाराजांची अंत्ययात्रा प्रेतयात्रा सुरू करायची, तुम्ही एकही शब्द बोलायचा नाही. म्हटले का? म्हणजे तुम्ही बोललं की वर महाराज उठत वर, तुम्ही एकही शब्द बोलायचा नाही. नाथ महाराजांची प्रेतयात्रा सुरू झाली. राम बोलो बे राम बोलो, सगळे राम राम म्हणतात, खांदेकरी बोलत नाही, त्यांना माहिती आपण बोललो गेल्या वेळेला महाराज उठले, आता आपल्याला बोलायचं नाही. पण गावाच्या विशीजवळ नाथ महाराजांची प्रेतयात्रा आली. पण एक आई आपल्या एकुलत्या एक मुलीला पहिल्याच मुलाला सासरला पाठवत होती. जावाई बापू आले होते, त्या मुलीचं आपलं चालू होतं, टाटा बाय बाय चालू होतं. पण तेवढ्यात अपशकून झाला, नाथ महाराजांची प्रेतयात्रा आली. आणि ती बाई बोलली, बाई माझी सोन्यासारखी मुलगी पहिल्याच वेळेला आज सासरी निघाली आणि या महाराजाला आजच टाइम भेटला का, आजच वेळ भेटली का मरायला. हा आवाज तिकडे नाथ महाराजांनी ऐकला आणि वरूनच आवाज दिला, पंत ठेवा खाली. अहो पंत म्हणले आम्ही एक शब्दही बोललो नाही महाराज. ते म्हणले तू नाही बोलला पण ती बाई बोलली, माझ्या मरण्यानं जर तिच्या मुलीला अपशकून होत असेल तर मी माझं उद्या मरल. किती वेळा झालं बोला ना. खाली ठेवलं प्रेत आणि स्वतःच्या पायानं चालत चालत नाथ महाराज घरी गेले. तिसऱ्या षष्टीला नाथ महाराजांना देह ठेवला, पण असा देह ठेवला नाही, स्वतःला गोदावरी गंगेमध्ये जल समर्पित करून घेतलं. म्हणून आजही मराठवाड्यामध्ये आमच्या पलीकडल्या परिसरामध्ये सर्वात मोठा उत्सव, जसं आपल्या 4-5 जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा उत्सव गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं होतो, तसं मराठवाड्यामध्ये खालच्या प्रांतामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये नाथषष्ठी उत्सव अगदी थाटामाटामध्ये आनंदामध्ये पार पडतो. याचं एकमेव कारण संत मनाच्या मर्जीने येतात, वाटण तोपर्यंत राहतात आणि ज्या वेळेला वाटतं त्याच वेळेला निघून जातात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पहिलं उदाहरण सांगितलं तुम्हाला, दुसरं उदाहरण सांगतो. तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये येत नव्हते, कारण अवतार होता नामदेव महाराजांचा. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथून या येत नव्हते.
अवतार नामयाचा
देवाने सांगितलं महाराज जा गाथा लिहा, लोकांचा उद्धार करा, भजन करा. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं देवा मी जाईल पण चौघाच्या खांद्यावरती जाणार नाही, न्यायला तुला यावं लागेल, असा करार केला. असा करार होतो लग्नामध्ये. तुमच्याकडे लग्न होतात का?
होतात ना लग्न? लग्न जर होत असेल तर आठवा डोळ्यासमोर प्रसंग लग्न लागलं जातं, मंगलाष्टक होतात आणि शेवटी अनेक कार्यक्रम होतात. पण 6 वाजता अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम राहतो, त्याला मुलगी वाटी लावण्याचा कार्यक्रम म्हणतात. काही भागात बोळवण म्हणतात, काही भागात पाठवणी म्हणतात आणि काही भागात त्याला विदाई म्हणतात. मग त्या वेळेला वाजंत्री मंडळी गाणे वाजवतात, बाबुलकी दुवा येली तिच्या, नेसली माहेरची साडी, असे विविध प्रकारचे गाणे वाजवतात. आणि त्यावेळेला मुलगी सर्वांच्या पाया पडते, आईच्या, मामाच्या, चुलत्याच्या, चुलतीच्या, भावकीच्या, सगळ्यांच्या पाया पडते. पण एका व्यक्तीच्या पाया न पडता एका व्यक्तीच्या जवळ येते आणि त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये पडते आणि मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते. ती व्यक्ती म्हणजे त्या मुलीचा कोण? बाप राहतो, वडील राहतात. खरं तर त्यावेळेला मुलगी रडते हे नवल अजिबात नाही, त्यावेळेला मुलीचा बाप रडतो हे जगातलं सर्वात मोठं आश्चर्य आहे. बापाला रडवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती ताकद या मुलीमध्ये राहते. म्हणून आज आपल्या कीर्तनामध्ये ज्यांना ज्यांना मुली आहेत, तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्ही मुलीचे बाप आहात. तुम्हाला आहे का शेठजी मुलगी? भाग्यवान आहेत तुम्ही. डॉक्टर साहेब, तुम्हाला पोरगी आहे का? नाही का? विनेकरी मामा, अरे वा, क्या बात आहे, जवळच पेटलंय. <laughs> दादा, तुम्हाला आहे का मुलगी? भाग्यवान आहेत तुम्ही. आज आपल्या कीर्तनामध्ये ज्यांना ज्यांना मुली आहेत, मुलीसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मुलगी घराची लक्ष्मी, आने बाने शाने. मुलगी का पाहिजे घरामध्ये त्याचं कारण सांगतो. अंतिम समय याला बाप धरणीला पडतो. मुलं विचारतात, बाबा काय खायचंय, काय शेवटची इच्छा आहे? बाप म्हणतो, काही नाही रे पोरांनो, मला काहीही खायचं नाही, पण एकदा माझ्या तारडीला निरोप पाठवा, तिला बघू द्या एकदा माझ्या लेकीला डोळे भरून पाहतो. आणि मग त्या लेकीला निरोप पाठवला जातो, तुझे बाबा आजारी आहेत. धावत धावत लेक बापाच्या समोर उभे राहते. त्या लेकीचा हात आपल्या हातामध्ये बाप घेतो आणि त्याच दिवशी मरण्याकरता मोकळा होतो, तो म्हणजे मुलीचा बाप राहतो. 4 मुलांना जर नाही सांभाळलं तर 5वी मुलगी म्हणते, पप्पा तुम्ही माझ्याकडे येऊन राहा, मी तुम्हाला सांभाळते. ही म्हणण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती ताकद त्या मुलीमध्ये राहते. बाप मेल्यावर सर्वात जास्त कोण रडतं?
मुलगी रडते, फाट्यावरती उतरू द्या, नाक्यावरती उतरू द्या मुलगी, आणि गावामध्ये यायचंय. विचार करत नाही ते किती लोक बसलेत, एवढ्यातून जर मी ओरडत गेले तर हे लोक मला काय म्हणतील, याचाही विचार न करणारी कोण असेल तर तिचं नाव म्हणजे मुलगी आहे. मुलगी सासरी काहीही सहन करेल, पण जन्मदात्या आई बापाचा अपमान पोरगी कधी सहन करणार नाही. एखाद्या वेळेला जर सासू आई वडिलांवर घालून शिव्या द्यायला लागली तर तार दिवशी मुलगी उभी राहते, सासूबाई एक वेळेला माझ्या अंगावर राखेल पेट्रोल टाकून मला पेटून द्या, पण खबरदार जर माझ्या आईचं आणि माझ्या बापाचं नाव घेतलं तर याद राखा, ही म्हणण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती ताकद या मुलीमध्ये आहे. म्हणून मुलीला कधीही कमी समजायचं नाही. मुलगी झाल्यावर स्वाभिमानाने सांगायचं की मला मुलगी झाली. पण मुलगी झाल्यावर सर्वात जास्त नाराज कोण होतात तर ह्याच महिला होतात. आपण दवाखान्यात भेटायला जायचं, काय झालंय,
पोरगी झाली.
इतकं वाकडं तोंड करतात तुम्ही, आणि तुम्ही कोण येतं, ह्या कोण आहे सांगा ना मला, मुलगीच आहेत ना. तुम्ही तुमच्या आईच्या गर्भात असताना आईने विचार केला असता आपल्याला लेक नको तर आता तुम्ही असता का इथं कन्हेरगावमध्ये? नाही ना. तुम्ही तुमच्या आईचे उपकार माना, तुम्हाला जन्म दिला, तसं येणाऱ्याही मुलीला जन्माला घाला. कारण भविष्यातील जर तुम्हाला वाटत असेल भगतसिंह जन्माला यावे, अगोदर विद्यादेवी पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल प्रभू रामचंद्र जन्माला यावे, अगोदर कौशल्य माता पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल भगवान श्रीकृष्ण जन्माला यावे, अगोदर देवकी माता यशोदा माता पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल माझे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये अगोदर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आली की पहिल्यांदा वंदन आपण राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना करतो. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला,
मुजरा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला.
माझी जाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझी जाऊची पुण्याई कशी आली व फळाला. बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप शिवबा जन्मला, तो बापाचा बाप शिवबा जन्मला.
हे सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छाती,
आपल्या निधड्या छातीवर.
हे सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरवसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर.
राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
किंमत केली, किंमत केली जिजाऊ तुझ्या दुधाची ग, झाला महाराष्ट्राचा शिवाजी राजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
एवढं आपण छत्रपती शिवरायांचं गुणगान गायलं. कधी गाऊ शकतो आपण? अगोदर एक राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब होत्या म्हणून आपण शिवाजी महाराजांचं गुणगान गाऊ शकतो. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी महाराज जन्माला येतील, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी महाराज जन्माला येतील, पण अगोदर प्रत्येकाच्या घरामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब पाहिजे, त्यावेळेला शिवाजी महाराज जन्माला येतील. पण हल्ली राष्ट्रमाता राहिलेली नाही. जी मालिका सुरू होतात काटा ते कोणाला, साता जन्माच्या गाठी, कुछ कुछ होता है, धूम मचाले, हम प्यार करने वाले, माझ्या नवऱ्याची. बघा ना किती अभ्यास झाला बघा ना तुम्ही. आपली आई आपल्या बाळाला शिकवत नाही आता. बालपणामध्ये छत्रपती शिवबाला रामायण महाभारताच्या कथा शिकवल्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. आता तुम्ही हे तुमच्या बाळाला शिकवत नाहीत. तुम्ही तुमच्या हातात, बाळाच्या हातामध्ये आता मोबाईल दिलेला आहे आणि त्याला दुसरं इंट्रोडक्शन दिलेलं आहे. बाळा पुढे येऊन बस, तुझ्या चुलतीचं काम ऐकायचं नाही आणि त्या डंगरीचं तर अजिबात ऐकायचं नाही. ती डंगरी म्हणजे कोण? हा, तुमची तुम्हाला कळालं, बस मला काय करायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी महाराज जन्माला येतील, पण अगोदर तशी कूस पवित्र पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या गर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. सर्व दासाने विचारलं, मासाहेब तुम्हाला काय खावासं वाटतं, तुम्हाला काय डोहाळे होतात? त्यावेळेला महासाहेबांनी सांगितलं, आम्हाला काही खावासं वाटत नाही, आम्हाला काही प्यावंसं वाटत नाही. मग आम्हाला डोक्यामध्ये जिरेटोप घालावासा वाटतो, कमरेला तलवार म्यान करायची वाटते आणि घोड्यावरती बसून शत्रूचे मुंडके तलवारीने सपासप कलम करायचे वाटतात. अशा आम्हाला डोहाळे होतात आणि अशाच्याच पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येत असतात. अशा वाघिणीचा तो छावा हो. आता मला पवाडा पण येतोय, पण जास्त दाट पेरल्यावर कंस बारकाले पडत असतात, जास्त दाट पेरू नाही का नाही. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाना कसा ठेवा, भेटीचा साडला धांगा.